नमस्कार मैत्रिणींनो, मी राधा पाटील माझ्या param sakhi YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. श्री स्वामी समर्थ. तर आजचा मी तुम्हाला माझं व्लॉगमध्ये माझं रुटीन दाखवणार आहे आणि आज थोडा उठायला उशीरच झाला आणि हिरव्या मटाराची भाजी करणार होते, त्यामुळे ती भिजत घातलेली होती. ती आधी पूर्ण शिट्ट्या काढण्यासाठी कुकरला लावलेली आहेत, म्हणजे जास्त शिट्ट्या काढून शिजवायचं आहे, त्यासाठी कुकरला लावलेलं आहे. आणि असं ते फोडणीत नाही शिजत आणि फार वेळ घेते त्यासाठी. आणि इथं माझी मसाल्याची तयारी सुरू आहे आणि हा माझा चॅनल नवीनच आहे. मी खूप दिवस मला यूट्यूब चॅनल सुरू करायची इच्छा होती, पण धाडस होत नव्हतं. पण मी आता खूप धाडसाने हे चॅनल सुरू केलं आहे आणि दिवसेंदिवस यातून नवीन शिकते आहे आणि सुरुवात करते आहे. तर प्लीज तुम्हीसुद्धा मला सपोर्ट करा आणि थोडंसं म्हणजे मला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझ्या आणखीन येणारे नवीन व्हिडिओज तुम्हाला पाहावयास मिळतील. आणि मला माझं काही चुकत असेल तर ते सुद्धा मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर इकडं मी मसाला वाटून वगैरे घेतलेला आहे, कांदा टोमॅटो चिरून साधीच आपण डेली जशी भाजी फोडणी घालतो तशी घालणार आहे मी. तुम्हाला जवळून दाखवते, हे बघा. तर कांदा टोमॅटो घातलेला आहे आणि <laughs> कॅमेरा ठेवण्याचं ना थोडंसं कांदा जास्त ब्राऊन झालेला आहे, कारण कॅमेरा ॲडजस्ट करायला टाईम जातो. म्हणतो तितकं सोपं नाही आहे हे. म्हणजे मला असं वाटत होतं आधी लोकांचे व्हिडिओ बघून, पण नाही, यातसुद्धा खूप स्ट्रगल मेहनत लागते. तर मी आत्ता सुरुवात केली आहे. मला प्लीज थोडंसं भरभराट तुमचं प्रेम आणि सपोर्ट पाहिजे, तर प्लीज सपोर्ट मी. आणि माझी लवकर म्हणजे मला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आणि माझं चॅनलसुद्धा शेअर करा. म्हणजे मला काही चांगल्या गोष्टी आवडत असेल तर तुमच्या जवळच्या व्यक्तीला तुम्ही नक्की माझं चॅनल चं लिंक द्या आणि मला सपोर्ट करा. तर मी भाजी बनवलेली आहे आणि आता मी इथं भाकऱ्या बनवायला घेते. भाकऱ्या बनवता बनवता एका बाजूला मिस्टरांची चहा ठेवलेली आहे. त्यांना वेगळी चहा लागते आणि माझी वेदाची वेगळी चहा असते, मिस्टरांची वेगळी चहा असते. तर वेगळं म्हणजे असं काही नाही, त्यांनी साखरेची शिजवलेली दुधातली पितात आणि आम्ही तसं नाही, आम्ही गुळाची पातळ चहा पितो. तर इकडे पाठोपाठ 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 भाकऱ्या मी भाजून घेत आहे. जेवढ्या स्पीड दिसेल तेवढ्या स्पीड काही काम होत नाही आहे. अर्धा तास पाऊण तास तरी नक्कीच जातो भाकरे भाजण्यासाठी. तर 10-12 भाकऱ्या इतक्या लागतात आम्हाला रोज. आणि असं काही नाही की एखाद्या वेळेस कमीसुद्धा होतात, पण एखाद्या वेळेस भाजी छान असली की खाऊन जातात, संपून जातात. तर <laughs> हे तर प्रत्येकाच्या घरचं आहे, यात काय नवीन. पण माझ्या इकडे असे भाकऱ्या फुलत आहेत बघा कशा टम्म. आणि खरंच म्हणजे सांगण्याची गोष्ट की मला लग्नाआधी अजिबात भाकऱ्या एवढ्या व्यवस्थित बनवता येत नव्हत्या. बनवत होते पण मऊ होत नव्हत्या, थोड्याशा कडक व्हायच्या आणि काटं थोडीशी हे व्हायची. पण कसं आहे, सासरी जास्तीत जास्त भाकऱ्याच खातात, त्यांच्या इकडे चपात्या नाही खात, तर त्यामुळे मलासुद्धा भाकरीची सवय लागली. आणि आता असं झालं आहे की भाकऱ्या जास्त बनवता येतात परफेक्टली, पण चपात्याचा तर विसर पडला आहे. कारण चपात्या न की बराबर बनवून होतात आणि कधीतरीच, म्हणजे अगदीच कधीतरी बनवून होतात. आणि वेदांतीचं सुद्धा तसंच आहे, चपाती हवी म्हणते इतरांचं बघून, पण ज्यावेळी एखाद्या वेळेस चपाती दिली की तिला लगेच आणि भाकरीची आठवण येते आणि एक दिवस भाकरी नसल्यावर आज भाकरी नाही केलीस असं तिचं रिॲक्शन असतं. आणि त्यामुळे मला भाकरी बनवावीच लागते. असं काही नाही रोजच असते भाकरी, रोज असते, पण कधीतरी आठवड्यातून एकदा संडेला आमचा काहीतरी वेगळा मेनू नक्कीच असतो. तर इथं झालेल्या आहेत माझ्या भाकऱ्या बनवून. मी भाकऱ्या बनवतो बनवतो पाठोपाठ सगळं माझं काय काय आवरून घेते. तर मी वेदांतीची बाटली वगैरे भरली पाण्याची आणि त्यानंतर थोडं थोडं तिचं डब्बा वगैरे भरून, म्हणजे डब्यात भाजी भाकरी भरून तिचं जे नाश्त्याचं ताट आहे ते मी इथं करून ठेवलं. आणि मध्ये भाकरी झाल्यानंतर मी तिला थोडं आवरून आले होते. ते मला शूट नाही करता आलं कारण कारण माझा कॅमेरा किचनमध्ये होता. तर तिचं आज काहीतरी ड्रॉइंग कॉम्पिटिशन काहीतरी होतं, बुकमध्ये ड्रॉइंग काढणार होते आणि कलर्स क्रेयॉन्स वगैरे मागितलेले. तर मी सगळं तिचं आवरलं, तिची व्हॅन आली आणि तिला मी स्कूलला पाठवून दिलं. आत्ताच झाली माझी खऱ्या कामाला सुरुवात, कारण एकदा सगळे गेले की आपली कामं म्हणजे एकजुटीन पटपट पटपट सुरुवात होते, एका मार्गाने आपण आपल्या कामाला लागतो. तर मी भरभर भरभर घासायची भांडी कडेला केली, गॅस क्लीन करून घेतला. गॅसच मेन क्लीन करायला लागतो. गॅस क्लीन करून घेतला स्वच्छ. आणि मला असं ते एकदम कट्टा रिकामा रिकामा आवडतो, म्हणजे बघायला तर आवडतो आणि किती एक मोठा कट्टा असला तरी तो कमीच वाटतो. प्रत्येकीला असं वाटतं की मला जसं वाटतं माहीत नाही. त्याचबरोबर मी तिथं डब्यावर जे पीठ वगैरे सांडलेलं होतं ते सुद्धा मी हे केलं. आणि मी इथे एक प्लास्टिकचा ग्लासच जो करून ठेवलेला आहे, ज्याच्यात मी सिंक वगैरे धुते, तो वरती डब मारते तिथंच. तर इकडं मी चहा, माझी चहा जी आहे ती ठेवलेली आहे आणि इकडं पाठोपाठ चहा शिजतो पण माझी भांडीसुद्धा लावते. आणि आता झालेलं आहे. आता एवढी परातीत मी भांडी भरून ठेवली, जी काही पाण्याची थेंबं होती ती मी पुसून घेतलेली आहेत. आणि आत्ता खरं सांगायचं म्हटलं तर आधी दार लोटतात, पण मला आत्ता दार झाडाला टाईम मिळाला, त्यामुळे मी दार झाडून आले आणि आधी बेड केला व्यवस्थित. बेड केल्यानंतर इतके सारे कपडे माझे जे मी घालणार नाही आहे, मला येत नाहीत किंवा काहीतरी होतं आहे, ते सगळे मी कपडे कडेला काढले. आणि इकडं आता स्वामींची गाणी सुरू आहेत आणि हे गाणी ऐकत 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 मी झाडू मारून घेते. सबंध घरात झाडू मारल्यानंतर मी आता चहा नाश्ता करणार आणि त्यानंतर मग झाडू फरशी धुणं भांडी इतकं झालं की मग माझी आंघोळ झाली की कपडे एकदा वर जाऊन वाळत घालून आले की माझी कामं संपली. तर आता मी नाश्ता आणि चहा करते आणि बरोबर 11:10ला माझी सगळी कामं संपलेली आहेत. फक्त आंघोळ एवढीच करायची बाकी आहे. आणि मी आज हा टॉप घालणार होते आणि त्या टॉपची शिलाई एक उस्तरत बसली होती. तर हे बघा, माझ्या फेसवरती खूप सारे वरती पिंपल्स आले आहेत. आता कुठं कमी झाले आहेत, पण मध्ये खूपच दिसत होते. इतकं काही मी स्किन केअरवर लक्ष दिलं नव्हतं. आणि हे बघा पराक्रम. तर आम्ही जे हे पावडर लावतो ती ह्या पावडर जे आहे या डब्यात असते. आणि हा एक आहे छोटासा असा पावडर लावायचा हे आपलं काय म्हणतात ते पाऊच, जे स्पंज आहे तो एवढासा आहे आणि तो वर खाली करते वेदांती, त्यामुळे ती एकदम पावडर वर खाली होते. तर हा बघा, मी हा ड्रेस घातलेला आहे आणि मी किती छान रेडी झालेली आहे. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं होतं की प्लीज छान रेडी व्हा. तर मी इकडं ते वाटाणे केलं होतं, तसंच जे पाणी ठेवलं होतं तशीच म्हणजे कडाण बनवून घेतलेलं आहे. आणि हा बघा आजचं नेचर. आजचं नेचर तरी ओके आहे, म्हणजे कपडे वर वाळत घातलेले आहेत. जर असं उघडं पडलं असेल तरच वर वाळत घालते, नाही तर नाही घालत. तर मी तुम्हाला आता माझं काम दाखवते. तर माझ्याकडे आता 4 साड्या आलेल्या आहेत कस्टमरच्या आणि हे आता मला त्याचं काम कंप्लीट करायचं आहे. तर बघू शकता तुम्ही, पहिली जी साडी होती ती दाखवली आहे, ही दुसरी साडी आहे. पहिली साडी होती ती थोडीशी इरकलमध्ये मोडते आणि बाकी ह्या ज्या साड्या होत्या त्या खूप सुंदर होत्या. लाल साडी तर म्हणजे तिचं प्रिंट कळत नाही आणि त्याचपैकी ही म्हणजे असं लाईट लाईट जे असतं, एकदम भडक भडक नाही असं, त्याच्यावरचं कामसुद्धा एवढं नाजूक असतं, तशापैकी ह्या साड्या होत्या. ती रेडवालीसुद्धा आणि ह्या ही ब्लूवालीसुद्धा. म्हणजे लवकर समजत नाही की उलटं काय सरळ काय, कारण दोन्ही साईडला मंद डिझाईन आहे आणि थोडंसं महागाच्याच आहे त्या साड्या. आणि लास्ट वन दाखवते. ही साडी मला स्पेशली खूप आवडली. माझ्याकडे अशी एकसुद्धा नाही आणि मला घ्यायची इच्छा आहे. आणि ह्या साडीत लांबून म्हणजे तुम्हाला दिसत नसेल पण जवळून तुम्हाला मी दाखवते, एक मिनिट. ह्याचं जे बदक आहे किंवा डिझाईन ना, त्याच्यात दोन शेड्स आहेत, एक गोल्डन प्लस त्याच्यात थोडंसं सिल्वर शेडसुद्धा आहे शिमरीमध्ये. ते तुम्हाला व्यवस्थित नाही दिसणार, मी दाखवायला प्रयत्न केले. आणि हे सगळं त्याचं अस्तर फॉल वगैरे आणलेले आहेत आणि मला आता काम सुरू करायचं आहे. चला बाय. तर मी आता कटिंगला बसते. हां, इथं आलेलं आहे आता माझं कार्टून. हिची स्कूल सुटलेली आहे. मी फक्त ब्लाऊज पीस एवढे वेगळे केलेले आहेत साड्यामधून, तोपर्यंत ही आलेली आहे. आणि हे आल्या आल्याबरोबर मला लगबगीनं काय दाखवते तर बघा, काय त्या नंबर बुकची हालत केली आहे. कुस्तीच खेळते का काय माहिती स्कूलमध्ये. आणि स्वतः कधी काय केलं म्हणून सांगत नाही, दुसऱ्यांचंच नाव सांगते. तर हे बघा, इथं ती दाखवत आहे तिचं, हे तिनं केलेलं आहे आणि तिला व्हेरी गुड मिळालं आहे. वाव. तर मुलांचं काय आनंद असतो आहे ना, तर ती आता इथं सगळं तिचं काय घडलेलं असतं, हिनं हे केलं, तिनं ते केलं, हे सगळं मला सांगत असते. आणि तिची हीच बडबड बडबड सुरू आहे, मी असं केलो, तिनं ते म्हटली. तर प्रत्येकाच्या घरात असं एक पिल्लू असलं तर किती म्हणजे घर भरल्या भरल्यासारखं वाटतं. तर इथंच माझा मी ब्लॉग संपवते. धन्यवाद. पुढील भाग नक्की पहा.